16 मे 2025ला हरियाणाची ट्रॅव्हल ब्लॉगर ज्योती मल्होत्राला अटक झाल्याची खबर आली. ही तीच मुलगी जी travel with Jo नावाच्या यूट्यूब चॅनलवर ट्रॅव्हल व्लॉगिंग करायची. यूट्यूबवर तिला 3.87 लाख सबस्क्रायबर होते. एकीकडे ती कॅमेरासमोर भारताचे गोडवे गायची, तर दुसरीकडे कॅमेराच्या मागे असलेलं तिचं नेमकं सत्य काय होतं? तिला अटक झाली कारण तिच्यावर आरोप असे झाले की तिचा संबंध थेट पाकिस्तान हाय कमिशनशी होता आणि तिने इंडियन आर्मीबद्दल सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन आणि काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स पाकिस्तानला पोहोचवले आणि देशभरात एका पाकिस्तानी एजंटला म्हणजे ज्योती मल्होत्राला अटक झाली असा Gajawaja झाला. आता हे jyoti malhotra प्रकरण नेमकं काय? ती खरंच पाकिस्तानी एजंट आहे का? आणि तिच्यासोबत आणखी काही देशद्रोही सामील होते का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. jyoti malhotra ही हिसार हरियाणामधील पॉप्युलर ट्रॅव्हल ब्लॉगर होती. ती भारत आणि भारताबाहेरच्या देशांमध्ये जसं की भूतान, इंडोनेशिया, चीन आणि पाकिस्तान अशा ठिकाणी सोलो ट्रॅव्हल, बाईक रायडिंग करायची. आता 3 महिन्यांपूर्वी ती भारतातून पाकिस्तानात गेली होती आणि तिथे तिने Indian girl going to Pakistan नावाने ब्लॉग केला. त्यात ती म्हणाली की ती पाकिस्तानातल्या हिंदू मंदिराला भेट द्यायला चालली आहे. पहलगाम हल्ला व्हायच्या 2 महिन्यांपूर्वी ती पाकिस्तानात गेली होती.
Welcome to Pakistan.
आणि त्याही आधी ती डिसेंबर महिन्यात काश्मीरला गेलेली. त्यात ती पहलगामला सुद्धा गेली होती आणि तिचे हे सगळे ब्लॉग बरेच फेमस होते. 22 एप्रिल 2025ला झालेल्या पहलगाम हल्ल्यानंतर भारताकडून सोशल मीडियावर लक्ष ठेवलं जात होतं. का? तर कुठे काही संशयास्पद हालचाल घडलीच तर? आणि नेमकं तेच झालं. या तपासणीत धक्कादायक गोष्ट समोर आली. तिच्या सोशल मीडियातून काही संशयात्मक गोष्टी जाणवायला लागल्या. ते म्हणजे 2023 पासून ज्योती पाकिस्तानसाठी जासूसी करत होती. तिला पाकिस्तानला जायचं होतं म्हणून तिला विजा हवा होता आणि विजा मिळवण्यासाठी नवी दिल्लीतील पाकिस्तान हाय कमिशनकडे ती गेली. तिथे ती एहसान उर रहीम उर्फ दानिश या पाकिस्तानी अधिकाऱ्याला भेटली आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील ती भेटली. आता हा दानिश कोण? तर पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारनं दानिशला 13 मे 2025 रोजी पर्सोना नॉन ग्राटा घोषित केलं होतं आणि त्याला भारतातून हद्दपारही केलं होतं.
हा दानिश पाकिस्तानच्या आतंकवादी संघटनेसाठी काम करत होता. भारतातील गुप्तचर यंत्रणेनं तिच्यावर बारीक लक्ष ठेवलं होतं. त्यात असं कळलं की ज्योती 2023 मध्ये दोनदा पाकिस्तानला गेली आणि तिथून भारतात परत आल्यावर सुद्धा ती दानिशच्या संपर्कात होती. आणखी एक गोष्ट म्हणजे मार्च 2024 मध्ये ती दिल्लीच्या पाकिस्तान हाय कमिशनच्या इफ्तार पार्टीला सुद्धा गेली होती, कारण तिला पाकिस्तान हाय कमिशनकडून पार्टीचं आमंत्रण आलं होतं. त्यानंतर तिचे दानिशशी घनिष्ठ संबंध तयार झाले आणि त्याच्यामुळे ती पुढे बऱ्याच पाकिस्तानी एजंटच्या सतत संपर्कात होती. तिने त्यांच्याशी व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट आणि टेलिग्राम सारख्या एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्मद्वारे संपर्क ठेवला आणि भारतीय लष्कराच्या हालचाली आणि ठिकाणांबद्दल संवेदनशील माहिती पाकिस्तानी हँडलर्सना दिली. ही गोष्ट लक्षात येताच तिच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम 152 आणि ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्ट 1923च्या कलम 3 आणि 5 अंतर्गत तिला अटक झाली. गेल्या वर्षी कपिल जैन नावाच्या एका ट्विटर युजरनं ज्योतीवर संशय निर्माण केला. त्याने ज्योतीच्या चॅनलचा स्क्रीनशॉट शेअर केला आणि NIAला टॅग करून असं लिहिलं की please keep close watch on this lady. She first visited and attend a Pakistani embassy function, then visited Pakistan for 10 days. Now she heading for Kashmir. Maybe some link behind all this. ज्योतीला अटक झाली आणि तिने बऱ्याच गोष्टी कबूल केल्या. तिच्यासोबत तिचे आणखी बरेच साथीदार सामील होते. मागच्या 3 दिवसात एकूण 11 अशा देशद्रोह्यांना अटक झाली. ती नावं अशी: गजाला, यामीन, jyoti malhotra, देवेंदर सिंग, अरमान, तारीफ, नौमान इलाही, शहजाद, सुप्रीत सिंग, करणबीर सिंग आणि मोहम्मद मुर्ताज अली. आता हे सर्वजण हरियाणा, पंजाब आणि उत्तर प्रदेशमधील वेगवेगळ्या भागातून होते आणि एका मोठ्या जासूसी नेटवर्कचा भागही होते, ज्याचा उद्देश भारतीय लष्कराच्या हालचाली आणि ऑपरेशन सिंदूरशी संबंधित माहिती पाकिस्तानला पुरवायचा होता. तिच्या अटकेनंतर तिचे वडील हरीश मल्होत्रा यांनी ज्योतीवरचे आरोप खोटे ठरवले. ते म्हणाले, ऑपरेशन सिंदूर नंतरची माहिती सार्वजनिक होती, PIB officially शेअरही करत होती, तर मग ती शेअर करणं ऑफिशियल सिक्रेट ॲक्टचं उल्लंघन कसं होऊ शकतं? ज्योती व्हॅलिड विजावर पाकिस्तानात गेली आणि मैत्री करणं किंवा बोलणं गुन्हा कसा ठरू शकतो? त्यांनी पोलिसांना कोर्टात ज्योतीनं नेमकी कोणती माहिती शेअर केली आणि ती कशी मिळाली हे सिद्ध करण्याची मागणी केली. आता या प्रकरणाचा उलगडा लवकरच होईल. तरी या 11 व्यतिरिक्त आणखी देशद्रोही या रॅकेटमध्ये सामील आहेत का, यावर भारतीय गुप्त यंत्रणा आणि पोलीस यांचा तपास अजूनही सुरूच आहे. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.